भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. जालना महानगरपालिकेच्या या पहिल्या निवडणुकीमध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, या देशाचे माजी रेल्वे मंत्री आणि आपल्या जालन्याचे सुपुत्र सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे, माजी पालकमंत्री बबनरावजी लोणीकर, आपले माजी आमदार कैलास भाऊ गोरंट्याल, या ठिकाणी उपस्थित संतोष भाऊ दानवे, नारायण भाऊ कुचे, भास्कररावजी दानवे, राहुलजी लोणीकर, सतीशजी घाडगे, घनश्यामजी गोयल, रामेश्वरजी भांदिरगे, बद्रीनाथजी पठाडे, संगीताताई गोरंट्याल, राजेशजी राऊत, अशोकजी पांगारकर, सिद्धिविनायक मुळे, सतीशजी जाधव, विश्वजितजी खरात, अक्षय गोरंट्याल, औदुंबर बागडे, विजय कामळ, अर्जुन गई, योगेश मानधनी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या नगरीला स्टीलची नगरी, लोखंडाची नगरी, पोलादाची नगरी म्हणून ओळखलं जातं आणि दुसरीकडे ज्या नगरीला बियाण्यांची नगरी म्हणून ओळखलं जातं, अशा जालना शहरामध्ये 90 वर्षानंतर जी महानगरपालिका तयार झाली, त्या महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीच्या या जाहीर सभेमध्ये जालनेकरांच्या सोबत मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून सर्वात पहिल्यांदा सर्व जालनेकरांना नमस्कार करतो, सर्वांना प्रणाम करतो.
बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की राज्यातल्या नागरिक क्षेत्राच्या निवडणुका चालल्या आहेत. आपल्या देशामध्ये जवळजवळ 7 दशकं आपण एक संकल्पना मांडत होतो. ही संकल्पना चुकीची नव्हती, ती योग्य होती. ती संकल्पना अशी होती की भारत हा गावांमध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास. पण त्याच वेळी 7 दशकं आपल्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरांमध्येही राहतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात येतात. शहरात येणाऱ्या गरिबांना, मध्यमवर्गीयांना सुखसोयी देणं, त्यांच्या जीवनाला सुकर करण्याकरता व्यवस्था करणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे. हे जवळपास 70 वर्ष आपण विसरलो आणि त्याचा परिणाम काय झाला? 70 वर्ष लोक गावातनं शहरामध्ये आले पण त्यांची व्यवस्था झाली नाही. परिणाम असा झाला, ज्याला जिथे जागा मिळेल तिथे तो बसला, झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण झाली, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, लोकसंख्या वाढल्यामुळे घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, नाल्यांमधनं गटारी व्हायला लागली, त्या ठिकाणी आपल्या विहिरींमध्ये, आपल्या तलावांमध्ये, आपल्या नदीमध्ये हे सगळं घाण पाणी जायला लागलं, आपलं जीवन प्रदूषित व्हायला लागलं, शहरं ही मोठ्या प्रमाणात बकाल व्हायला लागली, शहरी जीवन हे कुठेतरी खराब व्हायला लागलं. एकीकडे रोजगाराची निर्मिती शहरात होत होती, पण दुसरीकडे शहरामध्ये राहणाऱ्या लोकांची अवस्था ही मात्र वाईटापेक्षा अजून वाईट होत होती. 70 वर्षानंतर या देशामध्ये पहिल्यांदा 2014 साली माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सरकार आलं आणि मोदीजींनी सांगितलं, भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरामध्ये राहतो. गावांचा विकास करावा लागेल, शहरांचाही विकास करावा लागेल. शहरामध्ये येणारा गरीब, शहरातला मध्यमवर्गीय अन्न वस्त्र निवाऱ्याकरता, शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता, मनोरंजनाकरता लोक हे शहरामध्ये आलेले आहेत, त्यांच्याही व्यवस्था कराव्या लागतील. मोदीजींनी सांगितलं, देशाचा 65% जीडीपी हा शहरामध्ये तयार होतो. <clears throat> शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी या शहरामध्ये तयार होतात आणि म्हणून आपली शहरं चांगली झाली पाहिजेत याकरता पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजी असे प्रधानमंत्री निघाले की ज्यांनी शहराकरता योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहर योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहर योजना, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोदीजींनी हजारो कोटी रुपये हे शहरांना देणं सुरू केलं. पहिल्यांदा तुम्ही बघा, 2014 नंतर शहरांना पैसे मिळणं सुरू झालं. रावसाहेब पाटलांनी, बबनरावजींनी, कैलास भाऊंनी या ठिकाणी ज्याचा उल्लेख केला ते जे सगळे पैसे आज आपल्या जालना शहरात आणि या जालना जिल्ह्यात येऊ शकले, कारण पहिल्यांदा या देशामध्ये प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आपली शहरं देखील चांगली झाली पाहिजे. आज तुम्ही बघा, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घरं आपल्या महाराष्ट्राला मिळाली, पण घरं मिळाली तरी देखील गरीबाला आम्हाला ती घरं देता आली नाही. याचं कारण असं झालं, आमच्या लक्षात आलं, झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत, जे गरीब लोक आहेत, या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा नाही, त्यांच्याकडे PR card नाही, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी घरांचा फायदा देता येत नाही. 2च महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेतला, आता झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती त्याला त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत, प्रत्येकाला PR card आपण देणार आहोत. आणि केवळ त्याला त्याच्या जमिनीचा मालक बनवून आपण थांबणार नाही. तो जर कच्च्या घरात राहत असेल तर मोदीजींच्या आवास योजनेतनं पक्क घर बांधण्याकरता त्याला पैसा उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि म्हणून मंचावरच्या नेत्यांना मी सांगतो, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे, पण पहिल्यांदा झोपडपट्टीत राहणारे आणि जे बेघर आहे त्यांचा प्रश्न हातामध्ये घ्या, त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्या आणि मालकी हक्काचा पट्टा दिल्यानंतर त्यांच्याकरता जेवढ्या घरांची मागणी तुम्ही कराल तेवढी घरं राज्याचं सरकार मंजूर करेल. या जालन्यामध्ये एकही माझा परिवार हा कच्च्या घरात आणि झोपडीत राहणारा यापुढे आपल्याला पाहायचा नाही. सगळ्यांना त्यांचं पक्क घर आपल्याला द्यायचं आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी अमृत सारखी योजना आणल्यामुळेच आज आपण पाहू शकतो जालनासारख्या शहराला पिण्याच्या पाण्याकरता किती त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागला. रावसाहेबांच्या नेतृत्वात आम्ही मोर्चा देखील काढला. सातत्याने या ठिकाणी शहरांवर अन्याय होत होते, पण मागच्या काळामध्ये 125 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ही आपण त्या ठिकाणी मंजूर केली. 474 किलोमीटरचं पाईपलाईनचं काम हे आपण पूर्ण केलं. 9 पैकी 8 जलकुंभ झाले. 75 कोटी रुपयाची कामं अजून 3 महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होतील. आणि मी तुम्हाला सांगतो, येत्या काळामध्ये जालना शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे त्या ठिकाणी आम्ही संपवू. आमचं स्वप्न आहे जालना शहरामध्ये ज्या ज्या वेळी नळ उघडेल त्या त्यावेळी प्रत्येकाच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी आलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याची योजना असेल आणि मग ही योजना कशी पुढे चालवायची असा प्रश्न होता. इतकी मोठी योजना, त्याचं विजेचं बिलच इतकं मोठं होतं की ते बिल आपल्या या महानगरपालिकेने कसं भरायचं असा प्रश्न होता. आणि म्हणून कैलास भाऊंनी मगाशी सांगितलं, रावसाहेब आमच्याकडे आले, मी स्वतः ऊर्जा मंत्री होतो, माझ्याकडे खातं ठेवलं होतं. रावसाहेब आणि सगळ्या लोकांनी सांगितलं, काही करा, हे विजेचं बिल आम्हाला परवडत नाही, हे विजेचं बिल भरलं नाही तर एवढी मोठी योजना करूनही पिण्याचं पाणी त्या ठिकाणी येणार नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पाला आम्ही मान्यता दिली, 100 कोटी रुपये दिले. मला सांगताना आनंद वाटतो, आता दरवर्षी तुमचे 40 कोटी रुपये या ठिकाणी वाचणार आहेत आणि जालना शहराला पाणी पुरवठा हा नियमित त्या ठिकाणी होणार आहे. आपल्याला कल्पना आहे, हे शहर एक अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं शहर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टील इंडस्ट्री आहे, पोलाद आणि लोखंड तयार होतं आणि म्हणून या ठिकाणी मागच्या काळामध्ये आपण ड्रायपोर्टची निर्मिती केली, समृद्धी महामार्गाची निर्मिती केली. मी 5, 7, 10 वर्षापूर्वी सांगायचो, ज्यावेळेस समृद्धीचं काम सुरू केलं की पुढच्या काळामध्ये संभाजीनगर आणि जालना हेच आमच्या इंडस्ट्रीचं मॅग्नेट होणार आहे. त्यावेळी लोकांना ते खरं वाटत नव्हतं, पण आज हे होत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे.
आमच्या सामान्य आमच्या कुटुंबातल्या मुलांच्या हाताला यापुढे काम मिळणार आहे आणि त्याकरता खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात ड्रायपोर्टचं काम आपण केलं. आणि एवढंच नाही तर रावसाहेबांच्या आग्रहाखातर देशातली सगळ्यात मोठी संस्था ICT, त्या ICTची ब्रँच देखील आपण या ठिकाणी जालन्यामध्ये मंजूर केली. 100 कोटी रुपयाचा रिंग रोड असेल, अंतर्गत रस्त्यांकरता, कॉन्क्रीट रस्त्यांकरता पैसे असतील, रेल्वेच्या विकासाकरता रेल्वे स्थानकाला 175 कोटी रुपये असेल, जालन्याचं मेडिकल कॉलेज असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते जे रावसाहेबांनी सांगितले ते सगळे रस्ते असतील, रस्त्यांचं चौपदरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, जालना खामगाव रेल्वे मार्ग असेल, वेगवेगळ्या कामांचा हिशोब जर लावला तर मोठ्या प्रमाणात बबनरावजींनी सांगितलं या ठिकाणी कामं आपण केलेली आहेत. आणि येत्या काळामध्ये आमचा प्रयत्न आहे, मोदीजींनी सांगितलंय प्रत्येक शहराला 100% भुयारी गटाराची योजना असली पाहिजे, शहरातल्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे. आजपर्यंत आपला कचरा ही आपल्यावरची एक लायबिलिटी होती. कचरा ठिकठिकाणी पडला असायचा, नाहीतर कुठेतरी नेऊन डंप केला जायचा, तिथनं वास, तिथनं घाण, तिथनं गॅसेस, तिथनं प्रदूषण हे तयार व्हायचं. मोदीजींनी स्वच्छ भारतच्या अंतर्गत आपल्याला पैसे दिले आणि सांगितलं आता कचरा म्हणजे कचरा नाही आहे, कचरा म्हणजे ही संपत्ती आहे. आता कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातनं कोळशासारखे पॅलेट्स तयार होतात, ज्यातनं वीज निर्मिती आपल्याला करता येते. आता कचऱ्यापासून खतांची निर्मिती आपण करतो, आता कचऱ्यापासून विद्युत निर्मिती आपण करतो. त्यामुळे प्रत्येक शहरातला कचरा हा 100% उचलला गेला पाहिजे आणि तो डंप न करता त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. या जालना शहरामध्येही अशाच पद्धतीनं कचऱ्यावर प्रक्रिया करून जालना शहराला कचरा मुक्त करण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे. एक स्वच्छ शहर म्हणून या ठिकाणी आपल्याला व्यवस्था उभी करायची आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. खरं म्हणजे आता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची तर शक्ती होतीच, पण आपले कैलास भाऊ देखील आपल्या सोबत आले. कैलास भाऊंना देखील खूप चांगला नगरपालिका चालवण्याचा अनुभव आहे, पण त्या काळामध्ये सरकार त्यांना पाहिजे त्या प्रमाणात त्यांचेही लोक त्यांना कधी साथ देत नव्हते. पण आता चिंता नाही आहे, भारतीय जनता पक्षासारख्या मजबूत पक्षामध्ये तुम्ही आले आहे. कैलास भाऊ, हा पक्ष हा पाठीमागे उभा राहणारा पक्ष आहे. हे सरकार शहर बदलणारं सरकार आहे. त्यामुळे आता चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी कैलास भाऊ असतील, भास्करराव असतील आणि आमची सगळे नेते मंडळी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आता आपल्या या जालना शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा आपल्याला लावायचा आहे. बंधू भगिनींनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी प्रचंड मोठं बहुमत हे महायुतीला मिळालं, काही लोक म्हणायला लागले, आता बघा या भाजपवाल्यांच्या 137 जागा आल्या, आता हे पहिलं काम काय करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. पण लाडक्या बहिणींनो, एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कोणीच बंद करू शकणार नाही. पण माझी विनंती या ठिकाणी भास्करराव, कैलास भाऊ, तुम्हाला सगळ्यांना आहे, महानगरपालिकेवर झेंडा तर लागणार आहे, महापौर आपला होणार आहे. महापौर झाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा. आता लखपती दीदीचा कार्यक्रम सुरू झालाय. महाराष्ट्रात 50 लाख लखपती दीदी तयार झाल्या आहेत. या वर्षी 1 कोटीपर्यंत तो आकडा जाईल. मी तुम्हाला हिशोब विचारणार आहे, 1 कोटीमध्ये माझ्या जालन्यातल्या किती लाडक्या बहिणी तुम्ही लखपती दीदी केल्या त्याचा हिशोब घ्यायला या जालन्यामध्ये पुन्हा मी येणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींकरता या जालन्यामध्ये उमेद मॉल देखील मी मंजूर केलेला आहे. उमेद मॉलच्या माध्यमातून आतापर्यंत मोठ्या मोठ्या धन्ना सेठांचे मॉल होते, आता माझ्या बचत गटांचा मॉल असणार आहे. माझ्या बचत गटांच्या आमच्या भगिनी त्या ठिकाणी आपला माल ठेवतील आणि चांगले चांगले लोक गाड्यांनी त्या ठिकाणी येतील आणि त्या मॉलमध्ये जाऊन माझ्या भगिनींचा माल घेतील. अशा प्रकारचा उमेद मॉल देखील या जालन्यामध्ये आपण तयार केलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यांचा विचार करणारी पार्टी आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांचा विचार करणारी ही पार्टी आहे. आम्हाला या महानगरपालिकेवर झेंडा लावायचा आहे, तो केवळ खुर्च्या तोडण्याकरता नाही, तर जसं बबनरावजींनी सांगितलं, या जालना शहराला मराठवाड्याच्या टॉप शहरांमध्ये आणण्याकरता या ठिकाणी आम्हाला हा झेंडा लावायचा आहे. मला विश्वास आहे, येत्या 15 तारखेला जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल, इकडे तिकडे काही पाहू नका, जिथे बटन दिसेल कमळाची ती बटन दाबा. 15 तारखेला तुम्ही आमच्या कमळाकडे लक्ष द्या. 16 तारखेपासनं 5 वर्षाकरता तुमची जबाबदारी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.